रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, rahul gandhi दिशा स्पष्ट आहे, विचार स्पष्ट आहेत, व्हिजन स्पष्ट आहे, सगळं काही स्पष्ट आहे. आपल्याला कोणासोबत लढायचं हे ठरवलेलं आहे, सर्व काही व्यवस्थित आहे. आणि सत्ता आल्यानंतर काय करायचं, भारतीय जनता पार्टीने जे देशाचं वाटोळं करून ठेवलेलं आहे ते कसं भरून काढायचं, त्यावर कशी मात करायची, दहा वर्षात झालेली झीज कशी भरून काढायची, हे सर्व rahul gandhiंनी ठरवलेलं आहे, मांडलेलं आहे. आणि आता त्यांचा जो जाहीरनामा आहे यावरून ह्या गोष्टी अगदी स्पष्ट होतात. मित्रांनो, असं असलं तरी rahul gandhi यांच्या बाबतीत मला एक वाक्य अगदी स्पष्टपणे म्हणावं लागतं, व्हिजन आहे, खेळाडू आहेत, पण खेळायचं नाही. rahul gandhiंची खूप इच्छा आहे खेळायची, मैदानात तयार आहेत, परंतु हे एक टीम वर्क आहे. जसं क्रिकेटमध्ये अकरा खेळाडू असतात आणि फक्त एकटा कॅप्टनलाच खेळायचंय म्हणून खेळ जिंकता येत नसतो, बाकीचे उर्वरित दहा खेळाडू खेळायलाच तयार नाहीत, अशी परिस्थिती काँग्रेस पक्षाची झालेली आहे. मित्रांनो, उत्तर प्रदेशसारखं राज्य जिथून पंच्याऐंशी लोकसभेच्या जागा आहेत, त्या उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेस पक्षाची काय हालत आहे. काँग्रेस पक्ष फक्त सतरा जागावर लढत आहे आणि त्या सतरा जागासुद्धा काँग्रेसला जास्त दिल्या अशी परिस्थिती आहे. म्हणजे पंच्याऐंशी पैकी सतरा म्हटल्यानंतर तुम्हीच विचार करा किती बेकार हालत आहे. आणि उत्तर प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत अजय राय, आणि हे अजय राय आहेत आर एस एसच्या मुसीमध्ये घडलेले, आर एस एसच्या तालमीमध्ये घडलेले, आणि आजही त्यांच्या विचारावर आर एस एसचा पगडा आहे. असा व्यक्ती उत्तर प्रदेशमधील भारतातील सर्वात मोठ्या लोकसंख्येच्या नुसार सर्वात मोठ्या राज्याचा काँग्रेसचा अध्यक्ष आहे. मित्रांनो, हे दोन चार राज्य खूप महत्त्वाचे आहेत. उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, त्यानंतर मग पश्चिम बंगाल, ओडिसा आणि इतर राज्य. आणि मित्रांनो, जोपर्यंत या चार पाच राज्यावर भारतीय जनता पार्टीची मजबूत पकड आहे तोपर्यंत भारतीय जनता पार्टीला हरवणं अवघड आहे. आता उत्तर प्रदेशमध्ये सध्या मायावतीची बाजू थोडी लंगडी आहे आणि अशामध्ये समाजवादी पार्टीसाठी रान मोकळं आहे आणि अशामध्ये समाजवादी पार्टी तिथं किती जागा निवडून आणते हे पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु राज्यामध्ये ज्या प्रकारे योगीची मजबूत पकड आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जरी सुद्धा लोकमत भारतीय जनता पार्टीच्या विरोधात असलं तरी सुद्धा आता मुस्लिम मतदान एम I एमकडे किती जातंय आणि अपक्ष उमेदवाराला किती जातंय आणि समाजवादी पार्टीला किती जातंय, कारण उत्तर प्रदेशमध्ये सर्वात जास्त मतदान हे मुस्लिमांचं आहे, वीस टक्केपेक्षा जास्त.
आणि वीस टक्केपेक्षा जास्त मुस्लिम, अकरा टक्के यादव, अनेक O B C, S C, S T जातीसुद्धा अनेक आहेत. एवढं सर्व काही असताना अगदी महाराष्ट्राप्रमाणे जाती जातीमध्ये भांडणं लावून डिव्हाइड अँड रूल पॉलिसी राबवण्यामध्ये भारतीय जनता पार्टी अगदी शंभर टक्के यशस्वी झालेलं आहे आणि त्यामुळे उत्तर प्रदेशवर भारतीय जनता पार्टीचा कब्जा आहे. उत्तर प्रदेशमधील लोक खूपच धर्माच्या देवाच्या आहारी गेलेले आहेत असं काही नाही. जशी आपल्याकडे परिस्थिती आहे तशीच तिथंसुद्धा परिस्थिती आहे. परिस्थितीमध्ये कसलाही बदल नाही. दोन्हीकडे पुरोगामी मंडळी आहेत, दोन्हीकडे प्रतिगामी मंडळी आहेत, परंतु पुरोगामी मंडळीचं विभाजन झालेलं आहे. मित्रांनो, मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसचे दोन चार खासदारसुद्धा निवडून येणं अवघड आहे. दिग्विजय सिंह आणि कमलनाथ हे दोनही एक प्रकारे मूळ विचारधारा जरी त्यांची काँग्रेसची असली तरी त्यांच्या जनुकामध्ये आर एस एसची विषमता भरलेली आहे, आर एस एसची भोंदूगिरी भरलेली आहे आणि असे लोक काँग्रेसचं नेतृत्व करत आहेत. आणि जो सक्षम माणूस काँग्रेसचं नेतृत्व करत होता, ज्याच्या विचारामध्ये काँग्रेस होतं, ज्याच्या रक्तामध्ये काँग्रेस होतं, अशा सिंधियाजींना त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्यास भाग पाडलं. मित्रांनो, राजस्थानमध्ये थोडी परिस्थिती चांगली आहे काँग्रेससाठी. अशोक गहलोत एकदम चांगलं सक्षम नेतृत्व आहे. त्याचबरोबर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे दहापेक्षा जास्त खासदार निवडून आले असते, शरदचंद्र पवार गटाचे सात आठ खासदार निवडून आले असते, उद्धव ठाकरे गटाचे जवळपास चौदा पंधरा खासदार निवडून आले असते. परंतु या लोकांनी वंचित बहुजन आघाडीला आपल्यापासून तोडून महापाप केलेला आहे. मित्रांनो, महापाप सारखा शब्द तुम्हाला काही लोकांना खटकन, परंतु हे लोक जर अनुभवातून जर शहाणे होत नसतील, यांना अनुभवातून शहाणपण येत नसेल. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे अरे वाचाळ हो ऐका, अनुभवाविन नका वाव घेऊ. कोणतीही कृती अनुभवातून करायची असते, त्याचा अनुभव घ्यावा लागत असतो, त्याचं प्रॅक्टिकल करावं लागतं. आणि असं प्रॅक्टिकल या पक्षाने पाहिलेलं असताना सुद्धा, ठेच लागलेली असताना सुद्धा स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्याचं काम काँग्रेसने आणि महाविकास आघाडीने केलेलं आहे. आणि याला जबाबदार आपल्याला सर्वांना माहीत आहे, नाना पटोले असतील किंवा काँग्रेसचं जे गार नेतृत्व आहे आणि उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील, हे सर्वजण जबाबदार आहेत. या सर्वांनी ठाम भूमिका घेणं गरजेचं होतं. दोन जागा, चार जागा मागतेत ना, सहा जागा, सात जागा, परंतु वंचित बहुजन आघाडीला सोबत जर घेतलं असतं तर आज राज्याचा परिणाम वेगळा असता आणि भारतीय जनता पार्टीच्या पराभवाची सुरुवात महाराष्ट्रामधून झाली असती. तरी सुद्धा मित्रांनो, काही राज्य आहेत जसं ओडिसा आहे, झारखंड आहे, त्याचबरोबर तेलंगणा आहे, आंध्रा आहे, तमिळनाडू आहे, केरळ आहे, येथून भारतीय जनता पार्टीला फार मोठं यश येणार नाही.
आता भारतीय जनता पार्टीला मित्रांनो जर व्यवस्थित प्लॅनिंग जर बसलं तर गुजरातमधून सुद्धा धक्का लागणार आहे, राजस्थानमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीला धक्का लागणार आहे. फक्त मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश येथे आजही भारतीय जनता पार्टी मजबूत स्थितीमध्ये आहे. मित्रांनो, येथील मुस्लिम समाजाला माझं खास करून सांगणं आहे, तुम्ही एम I एमला पाठिंबा द्या, तुम्ही ठरवा उत्तर प्रदेशमधून फक्त एखाद्या जागेवर पाठिंबा द्या, एखादा खासदार निवडून आणा, काही हरकत नाही. परंतु तुमच्या पंच्याऐंशी जागा आहेत, बाकी चौऱ्याऐंशी जागेवर मुस्लिमांनी समाजवादी पार्टी आणि काँग्रेससोबत ठामपणे राहणं गरजेचं आहे. जर हे वीस टक्के मतदान जर पडलं आणि इतर वीस टक्के म्हणजे जवळपास सत्तरपेक्षा जास्त खासदार उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टी आणि काँग्रेसचे निवडून येऊ शकतात आणि हे सर्व मुस्लिमांच्या हातामध्ये आहे. म्हणजे एकीकडे मुस्लिम भारतीय जनता पार्टीला मतदान करणार नाही म्हणतात आणि अप्रत्यक्ष मदत करतात, भारतीय जनता पार्टीच्या डिव्हाइड अँड रूल पॉलिसीला बळी पडतात. ठीक आहे मित्रांनो, मुस्लिमामध्ये सुद्धा वाटणं साहजिक आहे की आमचंही मुस्लिमांचंही नेतृत्व उभा राहणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही फक्त प्रत्येक राज्यातून एखाद्या जागेवर तुम्ही सपोर्ट करा, काही हरकत नाही, तिथं पूर्ण ताकद लावा. पण बाकीच्या जिल्ह्यांनी तुम्ही जे पुरोगामी पक्ष आहेत त्या पक्षांना पाठिंबा देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तसंच, फक्त एक जागेवर तुम्ही ताकद लावा आणि इतर जागेवर महाविकास आघाडीला आणि काही जागेवर vanchit bahujan aghadi ला ताकद देणं गरजेचं आहे, हे मुस्लिमांनी समजून घेणं गरजेचं आहे. जसं उदाहरणार्थ अकोला येथे संपूर्ण मुस्लिम समाजाने माननीय prakash ambedkar साहेबांच्या पाठीमागं ठामपणे जर उभा राहिले तर माननीय prakash ambedkar साहेब यावेळेस सहज निवडून येतील. मित्रांनो, सध्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात इतकं प्रचंड वातावरण आहे. निर्मला सीतारामन यांनी त्याची कबुली दिलेली आहे, त्यांच्या पतीने त्याची कबुली दिलेली आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये काही नाही, राम तर अजिबात नाही. मित्रांनो, प्रभू रामचंद्राचा आणि भारतीय जनता पार्टीचा काही कसलाही संबंध नाही, लांबूनही संबंध नाही. मंदिर बांधल्याने कोणी रामभक्त होत नाही किंवा रामाची पूजा केल्याने कोणी रामभक्त होत नाही, मंदिरात गेल्याने कोणी रामभक्त होत नाही. तू का करी प्रणिपात दंडवत आचार्या, राम म्हणता रामची होईजे, पदवी बैसोनी पदवी घेईजे. रामाला आचरण महत्त्वाचं आहे. राम जोपर्यंत आचरणामध्ये येत नाही तोपर्यंत रामाची भक्ती करून काहीही पुण्य प्राप्त होत नाही. एकीकडे जर तुम्ही तुमच्या देशामध्ये, तुमच्या रामराज्यामध्ये, म्हणजे मोदीच्या रामराज्यामध्ये, खऱ्या रामाच्या नाही, मोदीच्या रामराज्यामध्ये एकीकडे मणिपूरसारख्या घटना जर घडत असतील, एकीकडे जर इतका नंगा नाच सुरू असतील, एकीकडे जर खेळाडूवर जर अत्याचार होत असतील, एकीकडे जर कुस्ती खेळणाऱ्या महिलांचं लैंगिक शोषण होत असेल, आणि मित्रांनो, लैंगिक शोषण करणाऱ्याच्या बाजूने जर भारतीय जनता पार्टी ठामपणे उभा राहत असेल तर मित्रांनो तेथे नाही माझा राम. तुकाराम महाराज म्हणतात तेथे माझा राम नाही. मित्रांनो, हे वाक्य साधू संतांचे आहेत आणि हा देश, हा हिंदू धर्म, येथील संस्कृती साधू संतांना मानणारी आहे आणि हे साधू संत म्हणतात त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीकडे अजिबात राम नाही. आणि अशामध्ये काँग्रेसला खूप मोठं पॉझिटिव्ह वातावरण आहे. परंतु काँग्रेसचे जे वेगवेगळ्या प्रदेशातले जे खेळाडू आहेत या खेळाडूंकडे खेळण्याची ताकद आहे. कोण म्हणतं ताकद नाही? आता लातूरमध्येच देशमुख कुटुंब रस्त्यावर उतरलेलं आहे, तर देशमुखमय वातावरण लातूरमध्ये झालेलं आहे. परंतु तेच देशमुख कुटुंब जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरलं, असे वेगवेगळे जे काँग्रेसचे जे दिग्गज आहेत हे आपापलं घर आणि ए सी रूम सोडायला तयार नाहीत, रस्त्यावर उतरायला तयार नाहीत, जनतेमध्ये जायला तयार नाहीत, जनतेचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरण्याची यांची तयारी नाही, लढण्याची तयारी नाही, लोकांच्या समस्या मांडण्याची तयारी नाही. हे सर्व सरंजाम वृत्तीचे आहेत आणि आपलं फार नाहीच भागलं तर भारतीय जनता पार्टीचे दरवाजे या लोकांसाठी उघडे आहेत. आणि जे परसेप्शन बनवण्यात आलेलं आहे भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर या सर्वांनी केलेला भ्रष्टाचार माफ होतो आणि दुसरं एक परसेप्शन लोकांच्या मनामध्ये बसलेलं आहे, जरी असं असलं तरी भारतीय जनता पार्टी या लोकांना पापमुक्त करत आहे, भ्रष्टाचार मुक्त करत आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचारी नाही असा अजून एक गोड गैरसमज लोकांच्या मनामध्ये बसलेला आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या आमदारा खासदाराकडे काँग्रेसच्या आमदारा खासदारापेक्षा जास्त संपत्ती आहे. ही कुठून आली? मित्रांनो, निर्मला सीतारामन सारख्या चार दोन अपवाद जर सोडले, असे चार दोन अपवाद प्रत्येक पक्षामध्ये असतात, ते अपवाद सोडले तर सर्वजण भ्रष्टाचाराच्या बाबतीत एकमेकांचे बाप आहेत. सर्वजण या गटारामध्ये एकदम भरगच्चपणे लोळत आहेत. सर्वांना फक्त या देशाची जी तिजोरी आहे ती फक्त मुक्त हस्ताने लुटायची आहे. या लोकांना ना धर्म मान्य आहे, या लोकांना ना राम मान्य आहे, या लोकांना ना रामराज्य मान्य आहे. फक्त रामाच्या नावावर, देवाच्या नावावर पाखंड पसरवून लोकांमध्ये भेद निर्माण करून राज्य निर्माण करायचं आहे. आणि अशामध्ये काँग्रेस पक्षाने ठरवायचं आहे, अशामध्ये वंचित बहुजन आघाडीने ठरवायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कोणत्या पद्धतीने लढावं लागेल, येणाऱ्या काळामध्ये आपण यावर कशी मात करू. कारण आता तर प्रत्यक्ष लढाई सुरू आहे, प्रत्येकजण लढाईमध्ये उतरलेला आहे आणि याचे परिणाम आपल्याला दोन महिन्यात कळणार आहेत. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.